manojjarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाला आज दोन सप्टेंबर रोजी कुठेतरी विसावा मिळालेला आहे. राज्य सरकारनं आज दोन महत्त्वाचे शासन निर्णय म्हणजेच जी आर जारी केलेले आहे. या निर्णयाद्वारे मराठवाडा विभागातील मराठा बांधवांना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया आता सुलभ करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच आंदोलनात मरण पावलेल्या बांधवांच्या कुटुंबांना मदत, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणं, शिंदे समितीच्या मुदतवाढीसह इतर तातडीच्या उपाययोजना यांचाही समावेश या जी आरमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे इतक्या दिवसांपासून ज्या मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहेत त्यातल्या आता जवळजवळ मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण याच दोन्हीही जी आरचं संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत आणि या दोन्हीही जी आरमधून वैयक्तिक पातळीवरती तुम्हाला कसा फायदा होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. नमस्कार, मी अक्षय, आपण बघत आहात GCD. चला तर सुरू करूया. सर्वप्रथम ज्या हैदराबाद गॅझेटचा इथे फार उल्लेख होत होता त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. हैदराबाद गॅझेट ही एकोणावीसशे अठरा साली तत्कालीन निजाम सरकारनं जारी केलेली अधिकृत पत्रिका आहे. या गॅझेटमध्ये त्या काळी कुणबी व मराठा यांना एकत्रच कापू नावानं नमूद केलं गेलं होतं. त्यामुळे मराठवाडा विभागातील मराठ्यांनी त्यास पुराव्याप्रमाणे मान्य करून कुणबी इतर मागास वर्गात म्हणजेच ओबीसी मध्ये समाविष्ट होण्याची मागणी केली होती. त्यानुसार राज्य सरकारनं ही गॅझेट अधिनियमिक म्हणजेच अधिकृत म्हणजेच ग्राह्य मान्य करून मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी दर्जा प्रदान करण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ असा की मराठवाड्यात राहणाऱ्या पात्र मराठ्यांना आता ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. अद्यापही इतर सर्व महाराष्ट्रातील भागांसाठी हा जी आर लागू झालेला नाहीये. हा फक्त मराठवाड्यातील कुणबीमध्ये समाविष्ट होण्यासाठीचा जी आर आहे. त्यातला पहिला जी आर आपण समजून घेऊया. जात प्रमाणपत्र काय आणि कसं मिळणार आहे? म्हणजे शासन निर्णय म्हणजे सामाजिक न्याय विभाग मराठवाड्यातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी गाव पातळीवरती विशेष समित्या बनवण्याचे आदेश या जी आर मधून देण्यात आलेले आहे. यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी अशा तीन पदांवरून बनवणारी ही समिती त्यासाठी डेडिकेटेडली काम करणार. आता ही समिती बनवण्याचे जरी आदेश दिलेले असले तरी ही समिती नेमकं काय काम करणार आहे ते एकदा आपण एकदा समजून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे जन्मनोंदी, शाळेचं मार्कशीट, महसुली नोंदी इत्यादी जुना दस्तऐवज पाहून त्याची तपासणी करणं. जर एखाद्या शेतकऱ्याकडे किंवा त्याच्या पूर्वजाकडे जमीन नसल्यास त्यांचं ॲफिडेव्हिट, त्यानंतर जुनं हक्क प्रमाणपत्र, नातेवाईक संबंधांची शपथपत्र या ठिकाणी ती समिती ते गोळा करेल. त्यानंतर त्या ॲफिडेव्हिटनुसार स्थानिक चौकशी करून पाहिलं जाईल. जरी अर्जदाराला थेट जमीन नसली तरीही त्याच कुटुंबातील इतर कुणबी जातीचे लोक जर उपलब्ध असतील आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार ही चौकशी सकारात्मक जर असेल तर समिती योग्य तो अहवाल तयार करणार आहे. त्यानंतरचं पुढचं या समितीचं काम असणार आहे प्रमाणपत्र जारी करणं.
चौकशी अहवालावरून संबंधित तहसीलदार अधिकाऱ्यांचा जो निर्णय होईल आणि पात्र व्यक्तींना ते प्रमाणपत्र दिलं जाईल. आता यात एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे की या नोंदीमध्ये हैदराबाद गॅझेटमधील अनुसूचित कुणबी नोंदी आणि ग्रामपंचायत वंशावळे, उदाहरणार्थ गावातले ओळखीचे जुने कुटुंब संबंध या सर्वांचा बारकाईनं विचार केला जाईल. त्यामुळे कागदपत्रे म्हणजेच जन्मदाखला, शाळा, महसुली चिठ्ठ्या किंवा इतर राष्ट्रीय नोंदी किंवा गावातल्या जुन्या नोंदी ज्या असतील त्या तुम्ही तुमच्याकडे आता जपून ठेवा. अर्जकर्त्यांना प्रमाणपत्र अर्ज फॉर्म सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवरून मिळणारच आहे किंवा जवळ जवळच्या तहसीलमध्ये राहिलेल्या अधिकाऱ्याकडे सुद्धा तुम्हाला तो मिळणार आहे. आणि पुढची गोष्ट म्हणजे या समितीची मुदतवाढ. ही नियुक्ती यापूर्वी सुद्धा झाली होती. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसचा तो जी आर होता. त्याचा कालावधी आधी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आला होता आणि राज्य शासनानं त्यानंतर ही समिती तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत काम करणार करत राहील अशी मुदतवाढ आता या समितीला दिली आहे. त्याबरोबरच उच्चस्तरीय सनद समिती म्हणजे न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे स्थानिक व राज्यस्तरीय दोन्हीही तपासणी समित्यांना आता हे सगळं काम करायला पुरेसा वेळ मिळणार आहे. त्यानंतर येऊया आपण आपल्या दुसऱ्या जी आरकडे. तात्काळ उपाययोजना शासन निर्णय म्हणजेच सामान्य प्रशासन विभाग. मराठा आरक्षण आंदोलनाच्या मागण्यानुसार काही तातडीचे निर्णय आता या दुसऱ्या जी आर मधून घेण्यात आलेले आहे. पहिलं म्हणजे पारिवारिक मदत. आंदोलनामध्ये मृत्यू झालेल्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई आणि इतर मदत देण्याचं आश्वासन दिलं गेलं आहे. आता सरकारनं पहिल्याच टप्प्यात मृत पावलेल्या बांधवांच्या वारसांना पंधरा कोटी रुपयांपर्यंत मदत दिली आहे. बाकीची रक्कम पुढील आठवड्यामध्ये खात्यावरती जमा होईलच असं या जी आर मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे आणि तातडीने ती जमा करण्यात यावी असे सुद्धा आदेश या जी आर मधून काढण्यात आले. पुढचा मुद्दा म्हणजे गुन्हा मागं घेणं. आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या बऱ्याचशा लोकांवरती विविध गुन्हे दाखल झाले होते. म्हणजे राज्य सरकारनं सर्व गुन्हे मागे घेण्याचं आता आश्वासन सुद्धा दिलंय. यासाठी शासनाने अधिनियम नियमावलीमध्ये बदल करून राजकीय व सामाजिक आंदोलनातील गुन्ह्यांची कारवाई थांबवण्याचे आता आदेश जारी केलेले आहेत. आता पुढचा मुद्दा बघूया. न्यायमूर्ती शिंदे समितीने शोधलेल्या अठ्ठावन्न लाखांहून अधिक कुणबी जातीच्या नोंदी ग्रामपंचायतीमध्ये सार्वजनिक करत त्याची विद्यमानता पडताळणी केली जाईल. त्यामुळे गाव तालुक्यातील सर्वांनी उपलब्ध पुरावे पाहण्यात येतील आणि कागदपत्रांचा खुलासा होईल. जात पडताळणी म्हणजेच जुन्या व वर्तमानात असलेल्या सर्व मराठा कुणबी जात प्रमाणपत्रांची पडताळणी नव्वद दिवसात करण्यात येणार आहे. यासाठी तहसीलदारांना विशेष कागदपत्रांची तपासणी करण्याचं वेळापत्रक हे तयार करायला सांगण्यात आलेलं आहे. याबाबत अजून तरी स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार थेट आदेश जारी करण्यात आलेले नाहीयेत.
एकूणच जो जी आरचा पॅटर्न आहे त्यानुसार शासनाने हे संकेत दिले आहेत की तुम्हाला हे वेळापत्रक आता तयार करावंच लागणार आहे. पुढचा मुद्दा म्हणजे न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीची मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे, जे मी तुम्हाला आता मगाशी सांगितलं होतं तेच दुसऱ्या जी आर मध्ये सुद्धा नमूद आहे. त्यामुळे हा अहवाल वेळेत पूर्ण होऊ शकेल आणि पुढील कारवाईसाठी सरकारकडे हा अहवाल दिला जाईल. उदाहरणार्थ मराठ्यांना स्वतंत्रपणे दहा टक्के आरक्षण आहे, कुणबी खात्यामध्ये आपोआप ते येईलच असं मत मुख्यमंत्र्यांनी बोललंय. परंतु शासनाचे मुख्य निर्णय हे वरील प्रमाणे आहेत. आता मुख्य मुद्दा आहे की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला या निर्णयांचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला पुढील पावलं उचलावे लागणार आहे, जे मी तुम्हाला आता सांगतो. पहिला मुद्दा म्हणजे तुम्हाला तुमचे कागदपत्र तयार करावे लागतील. तुमचा जन्म दाखला, शाळेचे गुणपत्रक, महानोंदणीपत्र म्हणजे मुलांचे, हे सगळे पुरावे तुम्ही नीट जमा करा. आणि ज्या वर्षापूर्वी आधारित राहता तो दाखला आणि जुन्या गावाची नोंद, म्हणजे उदाहरणार्थ पालकांचं ओळखपत्र किंवा जुनं रहिवासी असेल तर ते जपून ठेवा. पुढचा मुद्दा म्हणजे तुम्हाला अर्ज भरायचा आहे, म्हणजे जवळच्या तहसील कार्यालयात जाऊन तुम्हाला जात प्रमाणपत्र अर्ज म्हणजे फॉर्म नंबर एक मिळेल किंवा महानगरपालिकेच्या ई गव्हर्नमेंट पोर्टलवरती तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्जात मराठा परिवार असल्याचा तपशील आणि उपरोक्त पुरावे लावून सर्व कागदपत्रांसोबत तुम्हाला ते सबमिट करायचं आहे आणि वांशिक चौकशीसाठी सहकार्य करायचं आहे. म्हणजे गावात येऊन समिती चौकशी करेल. स्थानिक कुळातील वंशावळीची माहिती हिशोबात ठेवा. जर तुमच्या ओळखीचा कुणबी मराठा नात्यातील कुणालाही जात प्रमाणपत्र आहे का ते एकदा बघा आणि सरकारी चौकशी दरम्यान त्यांना ती माहिती द्या, कारण ही माहिती जर तुम्ही त्यांना दिली तर तुमचं प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग आता सोपा होणार आहे. शासनाकडून उत्तर मिळालंच पाहिजे. एकूणच काय, चौकशीनंतर तहसीलदार यांनी योग्य निराकरण ते द्यायलाच पाहिजे. जर अजून सुद्धा निर्णय यायला उशीर झाला तर पटवार विभाग किंवा मंडळ आयुक्तांना आपली अर्जी लावून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिकून घ्या. शासन निर्णय आणि ताज्या जाहिरातींची लिंक सरकारी वेबसाईटवर व न्यूजच्या माध्यमातून पहा. म्हणजे उदाहरणार्थ मराठा प्रमाणपत्र अर्ज कसा करायचा असे व्हिडिओ तुम्हाला मदतपूर्ण ठरणार आहे. हे जर तुम्हाला समजलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी छोट्या छोट्या तुमच्या शंकांचं निरसन करणारे व्हिडिओ मी याच्यानंतर तुमच्यासाठी आणणारच आहे. आता काही प्रश्न येतात की मला आधी कुणबी जात प्रमाणपत्र नव्हतं, आता हे जी आर जरी मराठ्यांसाठी आहे तर मला हे नेमकं अर्ज करता येईल का? तर याचं उत्तर आहे थेट हो. पुरावे म्हणजे जन्म, रहिवासी, नातेवाईकांचे दाखले दाखवून गाव पातळीवरती समित्यांद्वारे चौकशी करून तुम्ही हे जात प्रमाणपत्र प्राप्त करू शकता. जर तुम्ही पूर्वी कुणबी प्रमाणपत्र घेतलं नसेल तरीही तुम्हाला नवीन संधी आहे प्रमाणपत्र घ्यायसाठी. पुढचा प्रश्न आहे म्हणजे माझा सगळा व्यवसाय शहरात आहे आणि मी सध्या पत्ता बदलून समजा मुंबईला राहतोय, मला गावात कामगार असल्याचा पुरावा नाहीये, तर मग मी नेमकं काय करायचंय? तर त्याचं उत्तर आहे की जुन्या जन्मतः गावात किंवा तहसीलजवळ भागात तुमच्या कुटुंबाचा संबंध असल्याचं ॲफिडेव्हिट तुम्ही देऊ शकता. म्हणजे गावातील कुणबी नातेवाईकांची माहिती दिली तर चौकशीचं काम आता अजूनच जास्त सोपं होईल. पुढचा प्रश्न येतोय की माझ्या कुटुंबात कुणीही प्रमाणपत्र घेतलेलं नाहीये तरी मला प्रमाणपत्र मिळू शकतं का? त्याचं थेट उत्तर आहे हो. अजून चौकशी करून अर्थसहाय्य किंवा वांशिक कागदपत्र तपासून पात्र ठरलेल्यांना प्रमाणपत्र मिळेल. मात्र शासनानं म्हटलंय की हैदराबाद गॅजेटवरील नोंदी आणि स्थानिक वंशावळीची माहिती ही महत्त्वाची ठरणार आहे. पुढचा प्रश्न येतोय की मला आधीच कुणबी जात प्रमाणपत्र आहे तर काय करायचं? त्याचं उत्तर आहे तुमच्याकडे आधीचं प्रमाणपत्र असल्यास ते वैध आहे. याची वैधता एकदा पाहण्याची गरज लागल्यास तहसील दर्शक कार्यालयातून जात प्रमाणपत्र वैधता अर्ज नऊ महिन्यांसाठी करता येणार आहे. पुढचा प्रश्न येतोय की जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर आरक्षणाचा लाभ नेमका मला कसा मिळणार आहे? त्याचं उत्तर आहे जात प्रमाणपत्र मिळताच तुम्ही संबंधित शैक्षणिक सरकारी नोकरीची आरक्षणे याचा थेट लाभ घेऊ शकता. म्हणजे मराठा आरक्षण कायद्याअंतर्गत दोन हजार चोवीस मध्ये दहा टक्के आरक्षण मंजूर झालंय. कुणबी जात प्रमाणपत्रामुळे तुम्हाला ओबीसी आरक्षण हे दहा टक्के मिळण्याचा मार्ग आपोआपच खुलणार आहे. एकूणच सारांश काय आहे की तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, याप्रमाणे तुम्हाला तुमचे कागदपत्र तयार करायचे आहेत, ते संबंधित ऑफिसकडे संबंधित कार्यालयाकडे व्यवस्थित सबमिट करायचे आहे, चौकशी समितीला तुम्हाला सहकार्य करायचं आहे आणि ह्या सगळ्या पायऱ्या पूर्ण केल्यानंतर तुम्हाला आज जे दोन जी आर निघालेले आहेत त्याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर तुमच्या जिल्ह्यातील तहसीलदार कार्यालयाशी एकदा संपर्क साधा, अर्जासोबत वरील सर्व पुरावे घेऊन निव्वळ ओबीसी जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करा. म्हणजे गरज असल्यास तुम्हाला कायदे तज्ज्ञांची किंवा वकिलांची गरज पडू शकते किंवा नॉर्मल माहिती मिळवण्यासाठी आपलं चॅनल आहे, सबस्क्राईब करूनच ठेवा. ही माहिती अधिकाधिक मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा आणि तुमचे प्रश्न असल्यास आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न तुम्ही थेट विचारू शकता. या जी आर बद्दल सविस्तर व्हिडिओ अजूनही आपल्या चॅनलवरती पुढे येणारच आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकत्र पुढे जाऊया आणि तुमचा हक्क मिळवून राहूया. खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा अभिनंदन.